वानखेडे दाम्पत्यांनी हिवाळ्यात फुलगोबीची लागवड केली होती. कृषी दुकानदाराने मुदत संपलेली औषधी दिल्यामुळे कोबी पिकाचे नुकसान झाले असल्याचा आरोप करत कृषी दुकानदार आणि औषधी परवानाधारक कंपनीवर गुन्हा दाखल होत नाही व नुकसान भरपाई मिळत नाही, याकरिता बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील 8 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे.
मी दादर तर्मकोणाकडे राहणार कासागे, पोस्ट सासव, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. मी माझ्या शेतात 1 एकर 5 गुंठे फुलगोबीची लागवड केली होती. ती चांगल्या प्रकारे आली, पण त्यातले मी 3-3.5 क्विंटल ही चांगले फुलगोबी मार्केटला विकलीसुद्धा आहे, विकलीसुद्धा. त्यानंतर माझ्या शेतात काही किडे वगैरे झाले होते, त्या किडे वगैरे झाले होते. मी बालाजी कृषी केंद्र गजखेडे यांच्याकडून औषधी आणली आणि ती त्यांनी जी शिफारस सांगितली होती त्यानुसार जेवढे मिले सांगितले, जे काय असेल त्या शिफारसीनुसार मी त्या फवारणी केली. फवारणी केल्यानंतर 1 ते 2 दिवसामध्ये माझी पूर्ण फुलगोबीचा फड खराब झाला, खराब झाला. त्यानंतर मी कृषी केंद्र आणि कृषी केंद्रवाल्यांना बोललो. ते म्हणाले की कंपनीवाल्याला बोलावतो आणि त्यांचा राऊंड येईल तेव्हा ते बघतील, असे बोलून निघून गेले. त्यानंतर मी कृषी अधिकारी यांच्याकडे कंप्लेंट केली. ते पाहणीसाठी आले. ते म्हणाले की माझा इकडे राऊंड आहे, राऊंड होता, तुमची तक्रार मिळाली म्हणून आम्ही बघण्यासाठी आलो. त्यानंतर त्यांनी बघितले वगैरे, विचारपूस केली आणि माझी स्वाक्षरी घेतली. ते म्हणाले की मी 2 दिवसांनी आम्ही पंचनामा करण्यासाठी येऊ. त्यांनी पंचनामा न करता आम्हाला अहवाल दिला आणि तो बी अहवाल दिला तो पूर्णपणे चुकीचा दिला. माझं खूप नुकसान झालेलं आहे आणि जे नुकसान झालेलं आहे आणि माझी मागणी की शासनाने माझी जी बी नुकसान झालेले आहे ते माझी भरून द्यावी. जर नुकसान भरून जर नाही दिले तर मला नाईलाजास्तव नाही मला आत्महत्या करण्यास पाळी येईल, असं शासनाने करू नये आणि औषधी विक्री कंपनी आणि औषध दुकानदार यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मला शासनाची नम्र विनंती आहे.